कोल्हापूरमध्ये वुडलँड हॉटेल परिसरात बिबट्याचा शिरकाव, पोलिसांचं धाडस आणि तात्काळ प्रतिसादामुळे मोठी दुर्घटना टळली. कोल्हापूर शहरातील नागाळा पार्क परिसरातील हॉटेल वुडलँडमध्ये बिबट्या शिरल्यानं आज सकाळी एकच खबळ उडाली. मात्र पोलिसांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे आणि वन विभाग, प्रशासन यांच्या समन्वयामुळे अखेर बिबट्याला जिवंत पकडण्यात यश मिळालंय. मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार आज सकाळी कोल्हापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगानं शासकीय निवासस्थान येथे आरक्षण सोडत कार्यक्रम सुरू होता. या कार्यक्रमासाठी शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष डोके हे बंदोबस्तावर उपस्थित होते. त्याचवेळी हॉटेल वुडलँड परिसरात बिबट्या दिसल्याची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ प्रतिसाद देत घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल कृष्णात पाटील, चंद्रशेखर लंबे, सरदार दिंडे, इंद्रजित भोसले आणि अरुण कारंडे हे कर्मचारी होते. बिबट्या आल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी ही माहिती तात्काळ पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील, पोलीस उपाधीक्षक गृह तानाजी सावंत तसेच जिल्हाधिकारी कार्यालय, वन विभाग, महापालिका यांना दिली. घटनास्थळी मोठ्या संख्येने जमलेल्या नागरिकांना सुरक्षिततेच्या दृष्टीनं दूर हलवण्यात आलं. या दरम्यान बिबट्यानं पोलीस कॉन्स्टेबल कृष्णात पाटील यांच्यावर झडप घालण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी धाडसानं तो हल्ला परतवून लावला. बिबट्या पळून जाऊन महावितरण कार्यालयाजवळील ड्रेनेज चेंबरमध्ये लपला. काही वेळातच वन विभाग, अग्निशमक दल, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग, पोलीस अधिकारी आणि वरिष्ठ प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. संतोष ढोके यांनी बिबट्याच्या अचूक ठिकाणाची माहिती देत रेस्क्यू टीमला सहाय्य केलं. त्यानंतर सुमारे अडीच तासांच्या प्रयत्नानंतर बिबट्याला सुरक्षितरित्या पकडण्यात यश आलं. या संपूर्ण मोहिमेचं मार्गदर्शन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी केलं. धाडस, तत्परता आणि प्रसंगावधान दाखवत शाहूपुरी पोलिसांनी केलेल्या या कामगिरीचं कोल्हापूरकरांकडून मोठं कौतुक होत आहे. या कारवाईमुळे कोणतीही जीवितहानी न होता परिस्थिती नियंत्रणात आणण्यात पोलिसांना व वन विभागाला पूर्ण यश आलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.